हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज आमच्या प्राथमिक शाळा आंबळे शाळेची बघा आज पालक मिटींग आहे. तर पालक मिटिंगच्या निमित्त आणि दुसरी गोष्ट, आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी सिन्हलकर हे एम पी एस सी परीक्षा पास होऊन पी एस आय पदावर त्यांची नियुक्ती झालेली आहे. तर त्यांचा पण सत्कार सोहळा शाळेने ग्रामस्थांनी ठेवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय शेख सर यांचाही सेवानिवृत्ती एकतीस तारखेला झाली, तर त्यांचाही आज सन्मान सोहळा होणार आहे. तर त्यानिमित्तानं आज शाळेत पालक मिटिंग पण आहे आणि त्या संपूर्ण या सोहळ्यामध्ये मार्गदर्शन पालक करणार आहे आणि ते आपण पाहूया. धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी या आपल्या शाळेचा एक माजी विद्यार्थी धनंजय नामदेव सिन्नरकर, दोन हजार सातची बॅच होती, सातवीची माझ्याकडे.
जा तिथं पुढं.
तो महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षा मार्फत, त्याला एम पी एस सीची परीक्षा म्हणतो आपण, ती परीक्षा उत्तीर्ण होऊन आपल्या गावठी भाषेत सांगायचं म्हटलं तर फौजदार झालेला आहे. ही गावासाठी आणि शाळेसाठी भूषणावह अशी बाब आहे. त्यामुळं आज आपण पालक मीटिंग ठेवलेली होती. धनंजय या ठिकाणी आलेला आहे. उद्या वेळ नसल्यामुळं आपण अचानक त्या मीटिंगमध्ये धनंजयचा शाळेच्या वतीने, म्हणजे आता या ठिकाणी जे पालक दिसत आहेत हे ओघाने या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही फक्त शाळेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबळे आणि दोन हजार सातची बॅच, फक्त यांनाच ह्या सत्काराचं निमंत्रण आहे. कारण अचानक ठेवल्यामुळं गावात कोणाला सांगायचं आणि कोणाला नाही हा प्रश्न आमच्या पुढे होता. ओघाने पालक पण या ठिकाणी आलेले आहेत, ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. हा कार्यक्रम संपल्यानंतर आपली जी नियोजित पालकांची मीटिंग आहे ती ही सभा संपल्यानंतर होईल. छोट्याशा सभेचं अध्यक्षस्थान स्वीकारावं.
निंबाळकर सर यांनी अध्यक्षस्थानासाठी शिवाजी सोपानराव बेंद्रे यांचं नाव सुचवलं आहे. त्यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
धनंजयचे जे मित्र आहेत त्यांच्यापैकी ठराविक मित्रांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त होईल. त्यानंतर ग्रामस्थांच्या वतीनं एक मनोगत व्यक्त होईल, शाळेच्या वतीनं एक मनोगत व्यक्त होईल आणि त्यानंतर धनंजय स्वतःचं मनोगत व्यक्त करेल आणि तोपर्यंत जर सरपंच आलेच तर सरपंचांचं मनोगत व्यक्त होईल. मी मुलं या बॅचमध्ये होती. प्रत्येकजण आपला कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये नाव कमवलेलं आहे. मी स्वप्नील घायतडकला विनंती करतो की दोन मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं.
अध्यक्ष आमचे मित्र धनंजय सिन्नरकर आज उपस्थित आहेत. आज या कार्यक्रमात सरांनी जे सांगितलं बॅचची आमच्या विद्यार्थी दोन हजार सातच्या बॅचची विद्यार्थी, तर माझा पण पहिलाच अनुभव आहे असं बोलण्याचा. तर निंबाळकर सरांनी आम्हाला पाचवी ते सातवीपर्यंत सुरुवातीलाच शिकवण्याचं काम केलं. इथं आले बदली करून बदली होऊन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या धाकामुळे आज आम्ही सगळे विद्यार्थी चांगल्या परिस्थितीत चांगल्या जागेवर सेटल आहोत. आज निंबाळकर सरांच्या मार्गदर्शनाखालीच व्यवस्थित आयुष्यात हे होत आहे. आज धनंजयचं सांगायचं म्हणलं तर धनंजय एकदम कष्ट करून आणि सात वर्ष हे करून कष्ट करून त्यांनी अभ्यास करून जे संपादन हे संपादन केलेलं आहे त्यात नक्कीच निंबाळकर सरांचा त्यात वाटा आहे. आमच्या स- सगळ्यांच विद्यार्थ्यांमध्ये यशामध्ये निंबाळकर सरांचा वाटा आहे. तर निंबाळकर सरांचा आम्ही म्हणजे मनापासून आभारी आहोत. धन्यवाद.
धनंजयचा सत्कार करण्यासाठी आलो बोलवलं आहे. तर सांगायचं दोन हजार सात या बॅचमध्ये आम्ही बरेच मध्ये मोठा हे होता. तर धनंजय म्हणजे स्ट्रेट फॉरवर्ड होता अभ्यासाच्या बाबतीत आणि त्यांनी ते यश संपादन केलं. आणि निंबाळकर सरांचं तर आम्हाला कायमस्वरूपी सपोर्ट होताच. ते आज आज पण कुठे भेटले की तर आम्हाला विचारतात काय चाललं, तुम्ही काय करता, म्हणजे त्यांच्या त्यांच्यामुळं आम्ही जे काय पुढं हे करू. मी पण आज एच डी एफ सी बँकेत एक ॲग्री ऑफिसर म्हणून काम करतो, तर ते मला त्यांच्यामुळेच हे झालं. तर मी माझ्या वतीने त्याला धनंजयला पण शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थानं आज ज्या खुर्चीवरती ज्यांच्यामुळं बसण्याचा योग आला ते निंबाळकर सर आणि कार्यक्रमाचे उपस्थित अध्यक्ष सोपानराव बेंद्रे, शिव शिवाजी शिवाजी बेंद्रे. खरं तर आमची दोन हजार सातची पासआउट बॅच सातवीतली दोन हजार पाच साली सर आम्हाला शिकवायला आले होते. सर शिकवायला आल्याच्या नंतर सरांचं एक वाक्य होतं, छडी वाजे छमछम विद्याई घमघम. सुरुवातीच्या काळात त्यांनी आम्हाला म्हणजे शिस्त काय असते ते सगळ्या सगळे विषय बऱ्यापैकी सांग सांगितले, समजून सांगितले. त्याच्यानंतर आज प्रत्येक विद्यार्थी आमचा वेगवेगळ्या क्षेत्रात टॉपरवरती आहे. धनंजय सारखा विद्यार्थी आज पी एस आय झालेला आहे. स्वप्नील गायतरक आज उत्कृष्ट उद्योजक आहे. रमेश धरणे तो आज आलेला नाही, तो पण उत्कृष्ट उद्योजक आहे. निखिल बेंद्रे सारखा विद्यार्थी आहे, त्यांनी दोन तीन एक महिन्यापूर्वी मला वाटतं दीड का दोन लाखाचा मोबाईल घेतला. त्याला म्हणलं अरे निखिल काय, तो म्हणला की काय नाही दुसरी कशा करायचं तर मी माझ्या हाऊस पूर्ण करतोय. दोन जिल्ह्यात असतो, वेटिंग वरती असतोय. म्हणजे मला सांगायचं एवढंच की आमच्या बॅचचे जे विद्यार्थी ते प्रत्येक जण कुठं ना कुठं टॉपर वरती. प्रसाद काळे माझा मित्र आहे, त्याची शेती जर बघितली ना कुणी आवर्जून बघा, कांदा आणि ऊस नागपोळा म्हणजे एक एक नंबर हे असते त्याचं शेती शेतीच्या बाबतीत. असे आमचे सगळे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतायत. यात सगळ्यात महत्वाचं आणि मोलाचं योगदान सरांचं आहे, त्यामुळे मी सरांचं ऋण व्यक्त करतो. आणि धनंजय सिन्नरकर याची पी एस आय पदी जी निवड झालेली आहे त्याच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धनंजय सिन्नरकरच्या जी पी एस आयची जी निवड झाली त्याबद्दल प्रथमतः मी त्याला शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने सातवी सोडली आणि पहिल्यांदाच आज marathi शाळेमध्ये आलो, काही यायचा पण संबंध नसतो. खरं तर निंबाळकर सर माझे दाजी आहेत आणि ते पहिल्याच दिवशी आले आणि पहिल्याच दिवशी आम्हाला एवढी मारहाण चालू केली, त्याच्यामुळं आज येते मला एका दोन सुद्धा येत नव्हतं पाचवीपर्यंत. आणि खरंच त्यांच्यामुळं आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. आज आमच्या सगळे रोशनने सांगितलं, आता सगळेजण आम्ही म्हणजे सगळे चांगल्या म्हणजे काही ना काही करता येते, दोन पैसे सगळेजण कमावतात ते. सरांचं पण मी मनापासून आभार मानतो आणि धनंजयला पण पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी तात्या बेंद्रे, उपस्थित ग्रामस्थ आणि विद्यार्थी सर्वांचं मी प्रथमतः स्वागत करतो. स्वागत याच्यासाठी की आपल्याच शाळेतला एक विद्यार्थी आज पी एस आय म्हणून आपल्यासमोर बसलेला आहे. ही एक नावान्याजोगी गोष्ट आहे. आंबळे गावाच्या एक जडणघडणीमध्ये एक उंचावलेला तुरा म्हणून आज धनंजय पाहिलं जातं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी धनंजयला आपल्या सर्वांच्या वतीने सदिच्छा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी तात्या बेंद्रे आणि उपस्थित सर्व पालक विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जे जमलेलो आहे त्याचं एक निमित्त कारण आहे की आज आपल्या या शाळेचा माजी विद्यार्थी, आपल्या गावचा एक होतकरू तरुण आज एम पी एस सीची परीक्षा पास होऊन आज तो पी एस आय झालेला आहे. ही बाब म्हणजे आपल्या गावाची, आपल्या शाळेची एक अभिमानाची बाब आहे. त्याचा उचित असा सत्कार करणे आपलं कर्तव्य आहे. या हेतूनेच निंबाळकर सरांनी हे छोटं खाणी या सभेचं आयोजन केलेलं आहे. तरी तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो आणि आपला धनंजय पी एस आय झाला आहे, त्यालाही पुढच्या वाटचालीस हार्दिक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पालन करून, छान अभ्यास करून, छान मार्क्स मिळवून भविष्यात असं काहीतरी class one officer, class two officer असं तुम्हाला व्हायचंय. एवढं बोलून मी सर्वांना सर्वप्रथम धनंजय साहेबांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, यशस्वी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
संजय सिन्नरकर साहेब या आणि माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनी, सर्वांना माहीतच आहे की यश मिळवणं ही काही सोपी गोष्ट नाही. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे असं म्हणतात, ते अगदी खरं आहे. आणि एका मॅडमनी, आपल्या पालकांनी अतिशय सुंदर म्हणजे इतकं त्यांनी छान मार्गदर्शन केलंय की जे आम्ही पण करतो ना त्याच्यापेक्षा त्यांनी खूप तळमळीनं सांगितलंय. नुसतं सांगितलं नाही, पण त्यांच्या मागची जी तळमळ होती ना ती मला खूप भावली मॅडम. आणि खरंच आपल्या गावचा अभिमान आणि आपल्या गावच्या मानात, गावच्या शिरपेचात आज खऱ्या अर्थाने मानाचा तुरा रोवला गेलाय असे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी धनंजय सिन्नरकर साहेब यांचा आपण हा सन्मान सोहळा त्यामुळेच इथं अरेंज केलेला आहे. तर आपल्या गुरूंविषयी किती आदर असतो हे या दोन चार विद्यार्थी मित्रांनी, म्हणजे आमच्यासाठी ते विद्यार्थीच म्हणूयात आपण आणि आजचे गावचे नागरिक यांनी अतिशय सुंदर शब्दात म्हणजे आपल्या भावना त्यांनी इथं व्यक्त केल्या. आणि असे विद्यार्थी आम आमच्या हातून घडतात हे पाहिलं ना की खरंच खूप अभिमान वाटतो. आणि त्यासाठी फक्त विद्या विद्यार्थ्यांचंच योगदान असावं असं नाही, तर योगायोगाने आज पालक मिटिंगमुळे इथं पालकही उपस्थित आहेत. तर आपल्या पालकांनी सुद्धा पाल्यांना घडवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते असं काही नाही, पण त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करावं लागतं. ते तुम्ही योग्य वेळी मार्गदर्शन केलं योग्य वयात तर पुढचा उभा राहणारा जो उभी राहणार जी इमारत आहे आजच्या पायावरच उभी राहणार असते, त्यामुळे ते अतिशय भक्कम उभी राहते. निमित्त मात्र कार्यक्रम आहे, पण पालकांना ही विनंती की आपण आत्ताच आपल्या विद्यार्थ्यांकडं व्यवस्थित लक्ष द्या. आणि साहेब तुम्हाला एवढंच म्हणेल शेवटी, जास्त वेळ न घेता, की आपण आमचा वाढवला मान, आपण आमचा आणि आपल्या गावचा वाढवला मान म्हणून हा छोटासा सत्कार त्याचा तुम्ही प्रेमाने आणि आदराने करावा स्वीकार. धन्यवाद.
असतो. अनेक वेळा क्लास वन अधिकाऱ्यांशी संबंध आला, चांगल्या पद्धतीची मैत्री आहे. साधारण माझ्या माहितीप्रमाणे साडे नव्याण्णव टक्के विद्यार्थी हे प्राथमिक शाळेतून शिक्षण घेऊन गेलेत आणि फक्त अर्धा टक्के जे क्लास वन अधिकारी आहेत ते इंग्रजी माध्यमातून आहेत. म्हणून मी पालकांनाही विनंती करेन की आपण.
बघा, आता एक शाळेत माजी विद्यार्थी यांचा सत्कार अध्यक्ष यांच्या हस्ते करत आहेत. बघा, अध्यक्ष सोपानराव बेंद्रे, आपलं शिवाजी सोपाना बेंद्रे आणि सरपंच सोमनाथ अण्णा बेंद्रे यांच्याकडून बघा हा सत्कार होत आहे. आताच नुकतंच यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना पी एस आय पदावर त्यांची निवड झाली. त्याबद्दल शाळेमार्फत ग्रामस्थामार्फत त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. हे बघा, हे पहा निंबाळकर सर शाळा आंबळे यांचाही विद्यार्थ्यांमार्फत शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. पहा, हे बघा मुख्याध्यापक शेख सर हे विद्यार्थ्यांचा सत्कार करत आहेत.
सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गावचे सरपंच, ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, माझे सर्व सहकारी मित्र आणि विद्यार्थी मित्रांनो, तर हे <clears throat> आज जी या माझ्या सिलेक्शन निमित्त कार्यक्रम शाळेने आयोजित केला, तर ही माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. बाकी सांगायचं झालं तर शाळा आमची बॅच म्हणजे लकी बॅच म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण शासनाचा निर्णय झाला की पहिलीपासून इंग्रजी शिकवायचं, तर पहिलीला इंग्रजी सुरू झालेली आमची पहिली बॅच दोन हजार दोन हजार एक. त्यानंतर मला वाटतं म्हणजे माझी माहिती योग्य असेल तर पाचवीला सेमी इंग्लिश सुरू झालं, त्यावेळेस पण आमची पहिलीच बॅच होती, म्हणजे आमच्याच बॅचला ते सुरू झालं, आपल्या शाळेत नव्हतं पण म्हणजे राज्य पातळीवर. त्यानंतर दहावीला बेस्ट ऑफ फाईव्हचा निर्णय झाला, तो सुद्धा आमच्याच बॅचला झाला दोन हजार दहा. तर अशा प्र <laughs> सगळ्या गोष्टी म्हणजे काय खेळ असेल काय असेल त्या म्हणजे तुमच्याप्रमाणेच आम्ही खेळलो. बाकी तुम्हाला विद्यार्थ्यांसाठी माझं सांगणं राहील की शिक्षकांच्या आज्ञा पाळा, अभ्यास भरपूर करा आणि खेळ सुद्धा खेळा. जितकं महत्त्व आयुष्यात अभ्यासाचं आहे तितकंच खेळाचं सुद्धा आहे. खेळाला कमी लेखू नका, पण असंही नाही की नुसतंच खेळत बसायचं, अभ्यास सुद्धा करा आणि शिक्षकांच्या आज्ञा पाळा. त्यानंतर सरांबद्दल, शाळेबद्दल सांगायचं झालं तर ठीक आहे, सात साली आमची सातवी झाली.
त्यानंतर संजय आप्पा बेंद्रे प्रहार संघटनेच्या वतीनं शेख गुरुजींचा सत्कार करते.
त्यांनी चांगलं काम केलं. थोड्या दिवसातून आणि शाळेचं मग व्यवस्थित त्यांनी नियोजन केलं. याबद्दल मी.
या सत्कार समारंभाच्या अध्यक्षपदी शिवातात्या बेंद्रे अध्यक्षपदी आहेत. सर्व उपस्थित आजी माजी पदाधिकारी आणि सर्व विद्यार्थी वर्ग आणि सर्व माता भगिनी आणि पालक सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो. आणि सर्वांची भाषणं झाली आणि महत्त्वाचं म्हणजे धनंजयचं स्पीच झालं, त्याचा संघर्ष, त्याच्या कुटुंबाने केलेला त्याग आणि एकत्रित कुटुंब हा शब्द मला फार भावला, कारण ह्या गोष्टी आजच्या पिढीला महत्त्वाच्या आहेत आणि सर्व शिक्षकांनी त्याचं अभिनंदन केलं. ग्रामपंचायत, सोसायटी आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आपल्या गावाला अभिमान आहे असं त्यांनी काम केलेलं आहे. आणि चालू एकविसाव्या शतकामध्ये एक एखादा अधिकारी होणं आणि स्पर्धा किती आहे हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे आणि आपल्या पालकांनाही माहिती आहे. त्या संघर्षातून हा पी एस आयमध्ये नियुक्ती झाली आहे. आणि पहिले आयुक्त साहेब होते आपले सिन्नर साहेब, सिन्नरकर साहेब असो, सिन्नरकर कुटुंबाने पहिलेही आपल्या ह्या गावाला एक अभिमान म्हणून मुंबई पातळीवरती आपल्याला एक अधिकारी दिलेला आहे आणि हा दुसरा अधिकारी. तर या सिन्नरकर कुटुंब कुटुंबाचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. त्याचे आई वडील चुलते चुलती आणि ह्या सर्वांचं त्यांनी केलेला संघर्ष, लागलेला वेळ, पेशन्स जसे यांनी ठेवले याच्यापेक्षा त्या पालकांनी पेशन्स ठेवले आणि जिद्दीला तुमच्या पालकांनाच्याही सलाम आणि तुझ्या जिद्दीला सलाम. जिद्द, चिकाटी, सातत्य याच्याशिवाय ह्या पदावरती पोहोचणं शक्य नाही. याच्यासाठी कठोर परिश्रम जसं विद्यार्थ्याचं, पालकांचं, गुरुजनांचं असतं तसं आईचा याच्यात मोठा भाग असतो. आणि आपल्या ग्रामपंचायतमध्ये सभागृहामध्ये उद्या आपण नऊ वाजता या कुटुंबाचा सहकुटुंब सत्कार करणार आहोत. संपूर्ण ग्रामस्थ, विद्यार्थी सर्वांनाही मी आमंत्रित करत आहेत. व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण दुपारी मेसेज टाकू, पण सर्वांनी हाच मेसेज म्हणून तिथं उपस्थित राहायचं आहे. सर, ही शाळा आणि ह्या शाळेतून घडलेले विद्यार्थी प्रत्येक बॅचमध्ये आज पाहायला गेलं तर दहा ते पंधरा विद्यार्थी चांगल्या टॉप लेवलला आहे आणि मागून ज्या बेंचवर बसणारे उद्योजक आहेत, काही अधिकारी आहेत. शेवटी ह्या गावामध्ये टॅलेंट आहे, ह्या मातीमध्ये ते गुण आहे आणि ह्या गावातला विद्यार्थी कुठेही गेला, श्रीकृष्ण सिन्नरकर माझ्या शेजारीच कंपनीमध्ये काम करतात आणि त्या कंपनीचं व्यवस्थापन ते स्वतः पाहतात. गावातल्या तरुणांनाही ते रोजगार निर्माण करून देतात. एक युवक एम I D सीमध्ये गेला, इंडस्ट्रीमध्ये गेला, I P S I P S सीमध्ये गेला तर आंबळेगावचं नाव शंभर टक्के तिथं गाजवतो आणि जिल्हा पातळीवरती आंबळेगाव वेगळं आहे. सर, तुम्ही एक विषय मांडला, गावातला कोणताही विषय बाहेर नाही गेला, जरी चर्चा चुकीची होत असेल पण आंबळेगावला लाडे कधी नाव पडणार नाही, कारण तुम्ही सर्व शिक्षक चांगले गुणवत्ता आणि गुण ज्ञानार्जनाचं काम करता. छोट छोटे मोठे विषय होत राहतात, त्याचं प्रसार माध्यम वेगळं असतं, गावाचं नाव बदनाम नसतं, एखाद्या दोन माणसांनी केलेली चूक असती. आंबळेगावचा इतिहास पाहिला तर ह्या गावामधला आमदाराचा पी ए कोणत्या पार्टीचा असो, ह्या पार्टीचा त्या पार्टीचा दोन्ही पी ए आंबळेगावामध्ये आहे. म्हणजे गुणवत्ता काय आहे हे आंबळेगावाचं वैभव. आणि ज्यावेळेस आम्ही बाहेर हिंडतो तर आंबळ्याचं गाव आणि आंबळ्याचा कोणताही विद्यार्थी असो किंवा कोणताही बिझनेसमॅन असो त्याला कधी अडचण येत नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये, पैलवानकी क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये एक काळ असा होता इथं एस टी शिक्षकांचा एक याचा म्हणजे धनंजयचा सहकारी मित्र आहे आणि जसा आई वडिलांना आनंद होतो तसं गावाला आनंद होतो, सगळ्यात जास्त आनंद होतो बॅचला, कारण ते सहकारी सवंगडी सगळे हिंडलेले असतात आणि त्यांना कुठेही गेलं तरी धनंजय मला क्लासमेट आहे हे मनाला अभिमान असतो. जसं मी माझे विद्यार्थी आहे, आमच्या बॅचचा विद्यार्थी हेरमाल शिवले आज डॉक्टर आहे, एक I P S अधिकारी आहे. कारण मी तीन चार गावांनी शाळा शिकलो, वाडेगाव आणि शिरूर आणि करडे आणि बॅच कोणती कोणती असते, सातवीपर्यंतची बॅच, दहावीपर्यंतची ती बॅच, बारावीपर्यंतची ती बॅच, सिटीवर गेलं तर पी वायची बॅच, एक विद्यार्थ्याला चार पाच शाळांची बॅच असते आणि तेवढा ग्रुप असतो. म्हणजे धनंजयला किती व्याप असेल ह्या तीन चार दिवसात तर मी सांगू शकतो, कारण बॅचचं जास्त अभिनंदन होतं त्यास प्रत्येक विद्यार्थी पहिला फोन करतो, पालकांना जेवढा पुन्हा एकदा अभिनंदन करतो. सरांनी भौतिक सुविधेविषयी शाळा सांगितलं. ही जी शाळा समोरचा वर्ग आहे अजून चाळीस वर्ष गेलं तर ही शाळा तशीच राहणार आहे, पण एकविसावं शतक आहे, भौतिक सुविधा बदलणं गरजेचं आहे. जिल्हा परिषदला आपल्या सात वर्ग खोल्यांचं सीओ साहेब आलते तर प्रस्ताव केलेला आहे, फक्त आता सीओ साहेब साहेबांची जिल्हा परत बदली झाली, भविष्यात ते परत येणार आहे. भले, भले ते नाही जरी आले तर ती आपल्याला सात वर्ग खोल्या कॉन्क्रीटची आपल्याला मिळणार आहे. हायस्कूलला शेवटी माध्यमिक शाळेला तर निधी नसतो, त्यामुळे ते लोक वर्ग आपण चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भविष्यात एक दीड वर्षामध्ये त्यांनी होऊन जातील. भौतिक सुविधा बदलल्या तर पा-, पाल्याचं शंभर टक्के मतपरिवर्तन होतं. सर तुम्ही सांगितलं तसं. संजय सिन्नरकर पी एस I साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांच्या शुभेच्छा. पुढे आम्ही पहिला आम्ही धनंजय म्हणत होतो, इथून पुढे धनंजय साहेब म्हणावं लागेल आणि असे साहेब म्हणण्याचे आम्हाला असा प्रत्येक वेळेस मान मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांच्या वतीने शुभेच्छा तुम्हाला थांबतो. जय हिंद.
त्यांना प्रथमतः मी सुद्धा वैयक्तिक माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांचा त्यांना त्यांचा सन्मान करणार आहेच. त्याचप्रमाणे आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना सांगणार आहे की आपण सर्वांनी देखील अशी स्पर्धा परीक्षेची तयारी करणं खूप गरजेचं झालेलं आहे. सध्याच्या या काळामध्ये अधिकारी क्लास वन क्लास टू या अधिकाऱ्यांना खूप महत्व आहे. आम्ही सध्या बाहेर फिरतो प्रत्येक वेळेस, तर सगळ्यात जास्त पॉलिटिकल माणसापेक्षाही वरती अधिकारी आहेत सध्याच्या काळामध्ये. आपल्या आताच रिझल्ट यांच्या बरोबर लागला त्यावेळेस आमच्या युपीएससी एमपीएससी पास झाले. तर एकदा काय होतं, एकदा माणूस त्याच्यात गेला आपल्या गावातला समजा आता, तर याचा धनंजयचा आदर्श घेऊन आपण सर्वांनी हळूहळू त्या ठिकाणी त्याच्या पाठीमागे पाऊल ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि आपल्या सर्व पालकांनी देखील त्याला आपल्या पाल्यांना त्याच्या त्या संदर्भात थोडीशी गोडी लावणं गरजेचं आहे.
हे बघा, आता ही पालक मिटिंग झाली बघा.
पालकांना विनंती, इथेच बैठक होईल, मीटिंग याच ठिकाणी होईल.
याच्यामध्ये
पालकांना विनंती, मीटिंग याच ठिकाणी होईल.
याच्यामध्ये आता माजी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि जे प्रश्न आहे शाळेबद्दल हे मांडण्यात आले बघा. आणि सर्व उत्कृष्ट असं मांडून झालं बघा.